आज ना एक असा प्रश्न घेऊन मी तुमच्यासमोर आलेली आहे की मला सुद्धा ना नेहमी गोंधळ असतो, म्हणजे या हा जो प्रश्न मी तुम्हाला विचारणार आहे ना याबाबत मला सुद्धा नेहमी गोंधळ असतो. तर मला विचारायचं आहे की तुम्ही नशीब मानता का? नशीब हे आपण जन्मतः घेऊन आलेलो असतो की नशीब हे आपल्या कष्टाने आपल्या कर्माने आपल्याला घडवायचं असतं? तर यापैकी तुम्ही कोणती गोष्ट मानता? जन्मतः घेऊन आलेलं नशीब की कष्टाने घडवलेलं नशीब? मला तरी आपण जे स्वकष्टाने घडवून आणू ते नशीब याच्यावर माझा जास्त विश्वास आहे. फक्त ना नशिबात, आपल्या नशिबामध्ये, म्हणजे आता हे माझे विचार आहे, प्रत्येकाचे विचार या बाबतीत वेगवेगळे असू शकतात, पण मला नेहमी या बाबतीत गोंधळ होतो, मला नेहमी प्रश्न पडतात या बाबतीत, म्हणून मी आज हा ना विषय तुमच्या पुढे मांडलेला आहे. मला असं वाटते की नशीब फक्त ना आपलं नशिबाने आपण तीनच गोष्टी घेऊन येतो, एक जन्म, लग्न आणि मृत्यू. फक्त ना ह्या तीन गोष्टी माणसाच्या हातामध्ये नाही असं मला वाटते. मला बाकीच्यांचं माहीत नाही, पण असं मला वाटते की फक्त ह्याच तीन गोष्टी आपल्या हातामध्ये नाही, यावर आपलं कंट्रोल नाही. ह्या जेव्हा घडायच्या तेव्हाच घडतात. जन्म ज्यावेळी व्हायचा त्याच वेळी होतो, लग्न ज्या व्यक्तीसोबत तुमचं लग्न होणार असेल त्याच व्यक्तीसोबत तुमचं लग्न होते, आणि मृत्यूसुद्धा जेव्हा तुमचा लिहिलेला आहे त्याच वेळी तुमचा मृत्यू होणार हे अटळ आहे बिलकुल. पण बाकी ज्या गोष्टी आहेत त्या नशिबावर सोपवून चालत नाही. प्रत्येकच गोष्ट नशिबावर सोपवून दिली तर मग आपण काय करायचं? जर आपण नशीब नशीब करत बसलो ना प्रत्येक वेळी, तर त्या नशिबाच्या नावाखाली आपण आपल्या चुका लपवत असतो, आपल्या चुकांवर आपण पांघरून घालत असतो. म्हणून प्रत्येक गोष्ट प्रत्येक गोष्टीसाठी नशिबाला दोष देऊन चालत नाही की ते माझ्या नशिबातच नव्हतं, ते माझ्या भाग्यातच नव्हतं, असं म्हणून चालणार नाही. प्रयत्न करणं हे आपलं काम आहे. प्रयत्न करून सुद्धा जर ती गोष्ट घडत नसेल तर ती वेगळी गोष्ट आहे, पण प्रयत्नच केले नाही आणि फक्त नशिबाला दोष देत बसलो तर त्याला काही अर्थ नाही. मग ती आपली चूक लपवण्यासारखं आहे त्या नशिबाच्या नावाखाली. नशीब काय असतो, एखाद्याला हातपाय सुद्धा नसतात तरी सुद्धा तो जगतो, तो त्याच्या आयुष्यामध्ये असाध्य गोष्टी साध्य करतो. त्याला तर हातपाय सुद्धा नाही आहे. आणि ज्याला हातपाय आहे तो फक्त हातपाय गाळून बसलेला असतो की माझ्या नशिबातच नाही, माझ्या भाग्यातच नाही, असं म्हणून तो हातपाय गाळून बसलेला असतो.
नशीब हे आपल्याला घडवायचं असते, आपल्या कर्माने, आपल्या मेहनतीने, आपल्या कष्टाने आपल्याला आपलं नशीब घडवायचं असते. प्रयत्न तरी करायचे असतात. प्रयत्नच केले नाही आणि फक्त नशिबाला दोष देत बसलो तर ती आपली चुकी आहे. आता मी एक गोष्ट वाचली होती की एक भिकारी होता आणि तो भीक मागून त्याचं जीवन जगत होता. हातपाय धडधाकट सगळं व्यवस्थित असताना सुद्धा तो भीक मागून जगत होता. आता हे त्याला भिकारीपणा त्याला जन्माने दिला होता का भिकारीपणा? नाही, तो स्वतःच काही करत नव्हता म्हणून तो भीक मागून जगत होता. त्याच्या हातापायात जोर होता, तो कुठेही कसाही मेहनत करून दोन पैसे कमवून जगू शकत होता. पण त्यांनी ते नाही केलं. त्यांनी भीक मागणं सगळ्यात सोपी उपाय आणि मग माझ्या नशिबातच भीक मागणं आहे असं म्हणून मोकळं व्हायचं. आता माझी स्वतःची गोष्ट सांगते. मी डी एडला असताना जर मी थोडा जास्त अभ्यास केला असता, थोडा जास्त, तर कदाचित आज मला नोकरी असती. कारण माझं जे नुकसान झालेलं आहे ते नेहमी एक पर्सेंट किंवा एक मार्क म्हणजे काही मार्कांनी असा माझा लॉस झालेला आहे. जेव्हा जेव्हा मी डी एडचे म्हणजे याला गेली इंटरव्ह्यूला वगैरे. तर मग आता हे माझ्या नशिबातच नव्हती का नोकरी? असं नाही, तर मी माझे प्रयत्न तिथे कमी पडले. मी जर थोडा आणखी जास्त अभ्यास केला असता तर मला ते एक दोन पर्सेंटेज कमवता आले असते ना. मी कमवू शकत होती, मी करू शकत होती, पण त्यावेळी मी ते केलं नाही. त्यावेळी मला इतकी झोप यायची अभ्यास करताना की मला त्या झोपेपुढे ती गोष्ट महत्त्वाची वाटत नव्हती अभ्यास करणं, आणि मग मी झोपायची. मग ते तो दोष माझा आहे, तो माझ्या नशिबाचा दोष नाही आहे. आज मला नोकरी नाही हा माझ्या नशिबाचा दोष नाही, तो दोष माझा आहे की मी त्या प्रयत्नामध्ये कमी पडली. आणि मग असं म्हणून चालणार नाही की माझ्या नशिबातच नोकरी नव्हती, असं म्हणून चालणार नाही. त्यानंतरही मी बरेच प्रयत्न केले, खूप प्रयत्न केले, मी बऱ्याच परीक्षा दिल्या, मी प्रयत्न केले, केले नाही असं नाही, मी प्रयत्न केले. पण त्याच वेळी जर मी चांगला अभ्यास केला असता, थोडा वेळ, थोडा एक दोन तास जास्त अभ्यास केला असता तर कदाचित आज मला नोकरी असती. मग आता माझ्या नशिबाला दोष देऊन मला चालणार नाही, ती माझी चुकी आहे. तर अशा ना अशा बऱ्याच गोष्टी, बऱ्याच चुका आपण आपल्या आयुष्यामध्ये करत असतो आणि त्याला नशिबाचं नाव देऊन मोकळे होत असतो. असे बरेच लोक आहेत. आणि नशीब वगैरे हे मला काय जे काही असेल ते असेल, पण मी तर ह्या तीनच गोष्टीसाठी नशीब मानते फक्त, की या तीनच गोष्टी नशिबाने आपल्याला मिळालेल्या असतात. बाकी हे नशीब आपल्याला घडवता येते आपल्या मेहनतीने, आपल्या कष्टाने आणि आपल्या कर्माने. मी नशीब मानत नाही, पण मी कर्म मानते. माणसाचं कर्म जर चांगलं असेल तर नक्कीच त्याला चांगलंच फळ मिळते. त्यांनी जर त्याच्या आयुष्यामध्ये चांगलं केलं असेल तर त्याला त्याचं फळ नक्कीच त्याला चांगलंच मिळते.
आणि मग जे काही असेल सो कॉल्ड नशीब वगैरे जे काही आहे, मग त्या नशिबाला आपल्याला एक्सेप्ट करता आलं पाहिजे. आज मला नोकरी नाही, ठीक आहे, नाही तर नाही, जी परिस्थिती आहे ती परिस्थिती स्वीकारता सुद्धा आली पाहिजे. फक्त त्या नशिबाच्या नावाने खडे फोडण्यात अर्थ नाही. प्रयत्न करा, नाही नोकरी तरी तुम्हाला जगण्यासाठी बरीच साधनं आहे, तुम्ही आणखी बरंच काही करू शकता, त्यात तुम्ही प्रयत्न करा. मग नोकरीच लागली पाहिजे असं काही नाही. तुम्हाला जगायचं आहे, पैसा कमवायचा आहे, तर तुम्ही तुम्हाला हातपाय दिलेले आहे देवानी, तुम्हाला बुद्धी दिलेली आहे, डोकं दिलेले आहे, तुम्ही त्याचा वापर करून बरंच काही करू शकता. ज्याला डोळे नाही, हातपाय नाही, असे लोक जगामध्ये प्रगती करतायत, तर मग आपण तर चांगले स्वतःच्या दोन पायावर उभे आहे, हात धडधाकड आहे आपले, आपण करू नाही शकत का? आता एखादा जर व्यसनी व्यसनी व्यक्ती असेल, तो दारू पित असेल आणि काहीच करत नसेल, तर आता ही दारू त्याला नशिबाने आलेली आहे का त्याच्यामध्ये? नाही, ती त्यांनी स्वतः ओढवून घेतलेली आहे, ते व्यसन त्यांनी स्वतः लावून घेतलेलं आहे, नशिबाने नाही आलंय ते. मग याच्यामध्ये दोष कुणाचा? त्या व्यक्तीचा, त्याच्या नशिबाचा नाही. तर अशानं बऱ्याच गोष्टी आपण करत असतो आणि त्याला नशिबाचं नाव देऊन मोकळे होत असतो. बरेच जण आहे असे, बरेच जण आहे. आता हे मी माझं मत तुमच्या पुढे मांडलेलं आहे. प्रत्येकाची मतं ही वेगवेगळी आहे, प्रत्येकाचे अनुभव वेगवेगळे आहे, पण मला एवढं वाटते की आपले कर्म चांगले असेल, आपला देवावर विश्वास असेल, श्रद्धा असेल, आपली कष्ट करण्याची, मेहनत करण्याची जर तयारी असेल तर तुम्ही तुमचं नशीब घडवू शकता. मी नशीब बदलवू शकता असं म्हणत नाही आहे, पण नशीब तुम्ही तुमच्या कष्टाने, मेहनतीने स्वतःचं नशीब घडवू शकता. तर असा संभ्रम या बाब या विषयाबाबत माझ्या डोक्यामध्ये नेहमी चालू असतो. कधी कधी काही काही गोष्टी अशा घडतात तेव्हा असं वाटते नशिबात होतं की हे असं आपल्या, आणि मग जेव्हा थोडा डोक्याला ताण दिला, नाही नाही नशिबात नव्हतं हे, आपल्या आपल्या चुकीमुळे झालेलं आहे, आपल्या वागण्यामुळे हे असं झालेलं आहे, असे असं चालू असते सतत मनामध्ये असं. तर असा हा माझ्या मनातला गोंधळ मी आज तुमच्या पुढे मांडला आणि यावर तुमचे काय विचार आहे, तुम्ही नशिबाला मानता का? तर तुम्ही तुमचे विचार कमेंट बॉक्समध्ये मला कळवू शकता. आणि काहीच कोणाला बंध बंधनकारक नाही आहे, प्रत्येकजण आपापले विचार आपल्या यांनी मांडू शकतो. माझा मी असं म्हणते म्हणून तुम्ही असंच म्हणाल असं नाही आहे. प्रत्येकाचा अनुभव, प्रत्येकाचे विचार वेगळे आहे, त्याप्रमाणे तुम्ही त्यानुसार मला कमेंट बॉक्समध्ये अभिप्राय नक्कीच देऊ शकता. धन्यवाद.